श्रीपादराजं शरणं प्रपद्ये. सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपालबाबा महाराज की जय. समर्थ सद्गुरू लेखमाला, लेखक क्रमांक 53. पंचमहाभूतांचे मालक. सर्वसामान्यांच्या बाबतीत त्यांचा श्राद्ध दिवस हा शोकाचा दिवस असतो, परंतु थोर संतांची पुण्यतिथी मात्र आनंदोत्सव साजरा करण्याचा दिवस असतो, कारण ते आता पडद्याआडून बाहेर असतात आणि देवस्वरूपी झालेले असतात. आपल्यावर प्रेम करणाऱ्या भक्ताच्या हाकेस ओ देऊन त्यांचं संरक्षण आणि त्यांना मार्गदर्शन करण्यासाठी ते सदैव सिद्ध असतात. दामोदर रासणे यांनी नरसिंह स्वामीजींना सांगितलेल्या कथेनुसार इसवी सन 1918 मध्ये बाबांनी जरी महासमाधी घेतली असली तरी त्यानंतर कित्येकदा त्यांनी स्वतःच्या डोळ्यांनी बाबांना मानवी रूप धारण करून चालताना व बोलताना पाहिलं होतं आणि ते त्यांच्याशी बोलले सुद्धा होते. देव जो भुवरी चालिला पुस्तकातून. श्रीपाद श्रीवल्लभ श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज, अक्कलकोट स्वामी समर्थ, शेगाव गजानन महाराज, शिर्डी साईनाथ, धनकवडी शंकर महाराज, सद्गुरुनाथ परमपिता परमात्मा श्री गोपाल बाबा महाराज पिठापूर, ज्ञानेश्वर माऊली, महावतार बाबा, लाहिरी महाशय, युक्तेश्वर गिरी, परमहंस योगानंद आणि सर्व महात्मा हे पंचमहाभूतांचे मालक असतात. सर्व सृष्टी पंचमहाभूते व पंचमहाभूतांच्या नियमांच्या अधीन असतात. हा सर्वसाधारण आत्मा व महात्मा यातील एक फरक आहे. सकाळी घेतलेली भाजी दुपारनंतर सुकायला सुरुवात होते, फळं सडायला सुरुवात होते, दूध नासते. माणूस आणि तमाम जीवजंतू प्राणवायू गेल्यानंतर डिकम्पोज व्हायला सुरुवात होते आणि लवकरात लवकर या भाजीपाला, फळं, तमाम जीवजंतू यांची विल्हेवाट लावावीच लागते. त्यानंतरचा प्रोसेस आपण पाहू शकत नाही, सहनच करू शकत नाही. त्यांना सामावून घेणं हे पंचमहाभूतांच्या कक्षेतील विषय आहे. म्हणूनच गेलेला जीव काही वेळातच पंचमहाभूतांचे स्वाधीन करावा लागतो. एकतर भूमीला अर्पण करा म्हणजे दफन करा, नाहीतर अग्नीच्या स्वाधीन करा म्हणजे जाळून टाका, पाण्यात सोडून द्या म्हणजे आपच्या हवाली करा. काही योग तेजात विलीन होतात जशा चितकला मुक्ताई, आणि काही आकाशात विलीन होतात.
याच्या उलट आहे महात्म्यांचे शरीर. त्याला महात्म्यांच्या इच्छेविरुद्ध पंचमहाभूते अजिबात हानी पोहोचवू शकत नाहीत. श्रीपाद गुप्त झाले काय? श्री गुरु नरसिंह सरस्वती स्वामी महाराज गुप्त झाले काय? आणि सर्व महात्मा समाधीस्थ म्हणजे समाधीत जाऊन बसले काय? हा त्यांनी सर्वांच्या नजरेवर टाकलेला एक मायेचा पडदा असतो. माणसाला दोन गोष्टी ठासून माहिती असतात. एक म्हणजे जन्म आणि दुसरा म्हणजे मृत्यू. चष्म्याच्या या दोन काचांतूनच माणूस सर्वांकडे पाहतो, तसेच महात्म्यांकडेही पाहतो. त्यामुळे सामान्य माणूस साईबाबा, गजानन महाराज, शंकर महाराज, गोपालबाबा महाराज या सर्वांचेच वय विचारतो आणि कधी गेले हे बिनदिक्कतपणे विचारतो. या मूर्खपणामुळेच सरसकट सर्वांना दृष्टांत दर्शन होत नाहीत. जो हे समाज मान्यतेचे झापडं काढून फेकून देतो आणि उघड्या मनानं महात्म्यांकडे पाहायला सुरुवात करतो, त्याला ते भेटतात, बोलतात आणि मार्गदर्शनही करतात. हिराचंद गोपालचंद कोठारे. दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा.